नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी बारशाचे उखाणे घेऊन आलेली आहे. उखाणे खूपच छान आणि सोपे आहे, वेळेवर आपल्याला आठवत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ. घराच्या अंगणात रोप लावलं इवलसं, रावांचं नाव घेते, आज आहे बाळाचं. सासरच्या अंगणात फूल उमललं छानसं, रावांच्या त्या फुलाचं आज आहे बारसं. जीवाच्या आगमनाने झाली आई, रावांना बाबा करायची बाळाला झाली घाई. आकाशात उडणारी पाखरं घरी परततात संध्याकाळी, रावांचं नाव घेते बारशाची वेळी. कुंभमेळ्याला माणसांनी भरला गंगेचा काठ, रावांचं नाव घेते केला बारशाचा थाट. आशा भोसत्रांचे देणे, रावांच्या बाळाला चढविले बाळ लेणे. डोळे मिटून दूध पिते वाघाची मावशी, डोळे मिटून दूध पिते वाघाची मावशी, रावांचं नाव घेते बारशाच्या दिवशी. कस्तुरी मृगाचा सुगंध पसरला रानावनात, कस्तुरी मृगाचा सुगंध पसरला रानावनात, रावाच्या पसंतीचे नाव सांगते बाळाच्या कानात. सासू सासऱ्यांच्या आशीर्वादाने केला संसाराला प्रारंभ, रावांचं नाव घेते आज बारशाचा समारंभ. पार्वतीला आवडला शंकर सांब भोळा, पार्वतीला आवडला शंकर सांब भोळा, रावांच्या बाळाच्या बारशाचा आज सर्वे झाले गोळा. पाहुणे येणार म्हणून घर लावले नीट, रावांच्या बाळाला लावते मी तीट. आकाशात उडणारी पाखरं घरी परततात संध्याकाळी, आकाशात उडणारी पाखरं घरी परततात संध्याकाळी, रावांचं नाव घेते बारशाच्या वेळी. सासरच्या अंगणात फूल उमललं छान, रावांच्या त्या फुलाचं आज आहे बारसं. घराच्या अंगणात रोप लावलं इवलसं, घराच्या अंगणात रोप लावलं इवलसं, रावांचं नाव घेते आज आहे बाळाचं बारसं. मामांजींनी शेतात पेरला कोहळा, मामांजींनी पेरला शेतात कोहळा, राव लवकर या घरी आज आहे बारशाचा सोहळा. राम जोशींनी लिहिली ठसकेबाज लावणी, रावांनी आणली बाळासाठी खूप खूप खेळणी.
रावांनी घातली प्रेमाची पाखर, बाळाचे आगमन हीच दुधात साखर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.